सायकली आणल्या मित्रांनो आणि ह्या पूजानं घरात कालपासून धिंगाणा लावलाय, नुसता धिंगाणा. एक सायकल आज्यात उचलून फेकून दिली काल. काल पण मी जरा बाहेर गेलतो, त्या पूनमच्या आजोबाचा दहावा होता म्हणून काल तिकडे गेलतो. आणि आज पण तुम्हाला सांगतो, जरा इकडं काम आहे एक म्हणून इकडं आलो या. आणि ही पूजा, हिला आनंद व्हायला पाहिजे की लेकरासनी आपल्या सायकली आणल्या म्हणून. लेकरासनी सायकली आणल्या म्हणून हिला आनंद व्हायला पाहिजे. हिनं घरात नुसता काल पूनमचं दोघीच बिन जरा झंगडपकड झाली सायकलीवरूनच, सायकल फेकून दिली ना. मला सांगा, आज 5000 रुपयाची वस्तू आणली आहे आणि ही फेकून देते, ही कितपत योग्य वाटतंय सांगा? हा, योग्य आहे का सांगा? बरेच जण पुन्हा म्हणते ती तू चुकतोय, तुला काय बोलायचा हे नाही, म्हणजे बोलायचं नॉलेज नाही, मोठ्या भाऊजाला असं बोलतोय तसं बोलतोय. पण भावांनो बहिणींनो, मला काय म्हणायचं आहे, मी मुद्दाम म्हणून बोलत नाही हो, मी मुद्दाम म्हणून बोलत नाही, बोलायची भाग पडते. ती काय म्हणते, माझ्या बापाला सेपरेट सायकल आणा. बाप सेपरेट सायकल आणायला 5 लेकरं आहेत, मग 5 लेकरांनी 5 सायकल आणायच्या का? तुम्हीच सांगा आता. मग त्या बारक्या दोघा तिघात आता हे गुड्डी पुन्हा बापू आणि आणू ह्या तिघात एक सायकल ही होती ना. किती जरी 4 आणले तर ती मोडूनच जाणार आहे. या सायकली जास्त दिवस टिकवत नाही ती पोरं, ती लहान बाळ आहे, ती लेकरं आहे ती शेवटी. किती जरी जपलं के जरी केलं, खचून एक वर्षभरात पोरं चकाचूर करून टाकते पोरं. पोरं आहे ती शेवटी, मोडणार तोडणार, पुन्हा अजून आणा येईल एखादं जसं मोठं होईल तसं. आता हे आणले तात्पुरते म्हणजे पोरं आता अडाणी राहते, ती शिकूच तर आणले त्या, त्यांना सायकल शिकता यावं त्या म्हणून त्यांना सायकल आणली त्या. आणि ही काय म्हणते, माझ्या पोराला सायकल आणली नाही त्या, माझ्या पोराला सायकल आणली नाही. आता हिच्या पोराला सेपरेट आणाय काय पोरग काय लाडाच आहे का? पोरगन पोरगी एवढं काय ही करायचं आहे का त्यात? खेळाय झाले, घरात आणली आपली वस्तू, हिला आनंद व्हायला पाहिजे. आनंद व्हायला पाहिजे का नाही हिला? काल पोरासने काल सायकल फेकून दिली आहे सायकल. पोरं मला आल्याला सांगत होते, पप्पा पप्पा ताईनं सायकल फेकली. तिचं स्वतःच पोरग सुद्धा सांगतं या.
पण काय फेकून द्यायची न हिन एवढं काय गरज आहे का? एवढ्या मोला मागाची वस्तू आणायची फेकायसाठी आणली का मी? हा का का असं बिसं आहे की होय बाबा मी माझ्या स्वतः एकट्या लेकरासनी आणली ती, असं असलं हाना मला हाना पायानं जोड्यानं, जर तसं मी काय केलं असलं तर, की मी माझ्या एकट्या लेकरासनीच आणलंय म्हणून, की आणलंय ना माझ्या लेकरासनी हे करतोय म्हणून. सगळी लेकरं खेळती तिथं. लेकरासनी शिकायसाठी सायकल आणली त्या. आणि हिजही एक तर किती वर्ष झाली ती अंकिता, आता 9 वर्षाची झाली अंकिता, चौथीला म्हणल्यावर 9 वर्षाची झाली आता, 9 10 चालू आता 28 ऑक्टोबरपासून आता तिला 10 चालू होईल. आणि तोपर्यंत सायकल तिला भेटली नाही. अंकिताला आता सायकलवर बसवलं तर भेट होती अंकिता. ती आमची मावशी आली, मावशीनं आपलं शिकवून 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 थोडी थोडी धटकत आणली या. सकाळ संध्याकाळ आले आले सायकल खेळती ती. पण मला म्हणायचं आहे काय, ही योग्य आहे का? ही तिला कितपत पटतंय, शोभतंय का हे? अगं घरातल्या लेकरासनी आणल्यानंतर जरा शांत बसत जा की. तुझा मला एवढं कळत नाही की तुला इतका स्वार्थ कशामुळे आहे? जी पाहिजे ती मलाच, आणि मी म्हणाल ते सगळं होईल का? बरं तू अशी चकार लागत का लागली, मला काय कळणार. अगं जरा तुझा मीपणा सोड की जरा साईडला, मीपणा साईडला सोडून माणूस म्हणून जरा जग जरा, मग कळलं. मीपणा लय चांगला नाही, मलाच पाहिजे सगळं, माझ्याच लेकराला पाहिजे सगळं, असं होतं कुठं? म्हणजे तू लेकरा लेकरात सुद्धा माझं तुझं करून तू लेकरा लेकरात सुद्धा भांडणं लावतीस. हा असं करते ते का? तू आज जाणती झाली आहेस. उलट हिरं म्हणाय पाहिजे की पोरांनो आणले सायकल, मिळून मिसळून खेळा, मिळून मिसळून खेळा. तू पोरा पोरात भांडणं लावायला लागली. पोराच्या हातात काल सायकल खेळून म्हणून हिसकावून घेऊन फेकून दिली. राग एवढा तुला राग आहे का? मी फेकायसाठी सायकल आणली का? हा डोकं फिरायसारखी करते या. आजपर्यंत सांभाळून घेत आलोय, अजून बी सांभाळून घेतो या. ती हिला लयच वाटायला लागले की मला भीती सगळी. तुला भीत भीत कोण सुद्धा तुला भीत नाही, पण आपलं घरात धिंगाणा नको म्हणून शांत बसती सगळी, कळलं का? पाक अक्कल नसल्यागत करत जाऊ नको पाक. माझं डोकं फिरलं मी काय मी बोलतो.
माझं तर डोकं चालू ना. काल मी तिकडे गेलो दहाव्याला, तर बायकोचा फोन आला की हिनं असं असं केलंय म्हणून. अगं एक दिवस झालेला वस्तू आणून, अर्धा दिवस सुद्धा झाला नाही, 2 तासात तो धिंगाणा घालायला चालू केलास. आ एवढं तुला हे झालंय का? काय बोलावं आणि हिला काय करावं, ही हिलाच चालना झालं या. 4 रोज चांगलं राहते, 4 रोज तशी करतीये. आज शान होईल उद्या शान होईल म्हणून आपलं सांभाळून घेतोय घेतोय घेतोय, गाडा ढकलत आणलाय परपंचाचा. ही माझी चुकी झाली, आजपर्यंत सांभाळून घेत आलो हिला, ही माझी चुकी झाली का? माझी चुकी झाली का? काय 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 डोसकं चालना घरात असं झालंय ना, घरातलं टेन्शन वेगळं, बाहेरचं टेन्शन वेगळं, ही देणे घेण्याचं टेन्शन वेगळं. ह्या टेन्शननं माणूस एखाद्याशी जायना म्हणजे बरं असंच वाटायला लागले आता. हिला वाटायला लागले मीच घराची मालकीण झाली या. घरात जाणतं माणूस नाही, ही फार आरसाड ह्याला लागली या. चुकी तिची नाही म्हणा लागल, चुकी आपली आहे. आपणच तिला आधार दिला. आपण तिला वेळोवेळी जर ही केलं असतं तर ही आज दिवस आलं नसतं. वेळोवेळी जर तिला हे केलं असतं तर एवढी वाईट वेळ आली नसती की सगळं तिचं ऐकून घ्यायला लागल म्हणून. आजपर्यंत सगळं तिचं ऐकून घेतलं, तिच्या म्हणण्यानुसार आलं म्हणून ही इथवर फळाला आलं या. तिला वाटतंय काय मी म्हणाल तसंच ह्यांनी केलं पाहिजे. अगं कुटुंब चालवायचं म्हणल्यानंतर उलट तू जाणती आहेस, तू थोरली आहेस, तो म्हणाय पाहिजे लेकरासनी गोळ्या मिळाने खेळा. तू आणलंय म्हणल्यानंतर मी म्हणलं जरा खुश होईल, जरा कोणाला न सांगता आणलंय म्हणलं ह्यांच्या चेहऱ्यावर जरा आनंद येईल. ही रका रका आणल्या आणल्या रका रका बघत होती, त्याच्यावरूनच मला कळलं. पण मी गडबडीत असल्यामुळं गेलो काल दहाव्याला. लय अवघड आहे खरंच.